चला बॉल ऑलिजन तो डायरेक्ट टाकलाय. बॉल तयार नरेश आणि हा चांगला फटका नीरजच्या बॅटमधून येतोय. हा दर्जेदार षटकार. वेगावरती स्वार झालेच पाहिजेत गोलंदाज नरेश ठोंबरे आणि त्यांच्यावरती आक्रमण चढवतो नीरज. बॉल तयार आहे. डॉट बॉल येईल. धावफलक स्थिरावेल ते आठ या धावसंख्येवरती. तीन चेंडूचा खेळ या ठिकाणी संपलाय. आठ धावा आपण धावफलकावरती पाहतोय. बॉल तयार नरेश ठोंबरे बॉलिंग ट्रॅक व आणि हा चांगला फटका, दर्जेदार क्लासिकल कव्हर ड्राईव्ह. थांबले होते थांबले होते सुनील ठोंबरे अगोदर. फलंदाज त्या ठिकाणी होईल बाद.
हा, पवेलियन मधून जास्त आवाज देऊ नका, पवेलियन मधून शांतता राखा. पण सर रन्स किती आल्या? तीन धावा आणि या तीन धावेच्या मदतीनं नवीन फलंदाज सर्वेश मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. अकरा धावा दहा फलकावरती. उर्वरित अजूनही दोन चेंडूचा खेळ बाकी आहे. उर्वरित अजूनही दोन बॉलचा खेळ बाकी आहे या षटकातील. कोण होईल चॅम्पियन? चॅम्पियन कोण होईल त्यासाठी चालू असणारी ही लढत, परंतु फलंदाज या ठिकाणी होईल बाद. दहा फलकावरती धावा आहेत त्या अकरा धावा, अकरा धावा दहा फलकावरती. बॉल तयार. एक धाव या चेंडूवरती मिळेल. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु नाही. केवळ एक धाव. एकेरी धावेच्या मदतीनं धाव फलक जाऊन पोहोचलते बारा या धावसंख्येवरती. येणारे सहा बॉल आणि द्वितीय सत्रामध्ये गरज असेल ती तेरा धावसंख्येची. बॉल द्या या ठिकाणी, बॉल द्या, बॉल द्या या ठिकाणी.
सहा बॉल आणि बारा धाव तेरा धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. बारा धावा पहिल्या सत्रामध्ये जमवल्या बॅटिंग करत असताना जांभिवली टीमनं.
बालू मार दोन.
नाही, साडेसहा वाजता कामावर जायचं ना याला, दादाला कामावर जायचंय, त्याला गाडी द्यायची मला. सहा बॉल आणि तेरा धावसंख्येची गरज.
मी बसले एका जागेवर चार दिवस उठले उठायला तरी. मी तुला दिला कुठला कारण? मी उपाशी आहे.
पहिला चेंडू या ठिकाणी एक धाव मिळेल. एका धावेनं बाईकच्या स्वरूपात ही सिंगल मिळते, एक्स्ट्राची धाव. आणि या एकेरी धावेच्या मदतीनं संघाचं खातं या ठिकाणी ओपन केलं जात आहे. एक धाव धावफलकावरती, बॉल तयार आहे.
कसला खुश झाला बघ.
पुन्हा एकदा ऑन साइड मध्ये हा फटका, एक धाव मिळेल. एकेरी धावेच्या मदतीनं धावफलक जाऊन पोहोचल ते एकूणच दोन या धावसंख्येवरती.
दोन धावा धावफलकावरती, अकरा धावसंख्येची अजूनही विजयासाठी गरज. खराब बॉल आणि त्याच्यावरती कडा प्रहार आणि बॉल चाललाय सीमारेषा पार. फोर प्लस वन अशा पाच धावा या चेंडूवरती मिळत आहेत.
कुठे घुसलो?
राजू देशमुख एन्जॉय करतायत, त्यांना माहिती की आमचा संघ जिंकायला हवा. नशिबाचा हा चौकार येतोय. पाच धावा या चेंडूवरती मिळतील. धावफलकावरती धाव आहेत ते एकूणच सात धावा. आता विजयासाठी गरज आहे
चार बॉल मध्ये सहा.
चार चेंडूमध्ये सहा धावसंख्येची. चार चेंडूमध्ये आता सहा धावसंख्येची गरज आहे. चिंताग्रस्त झालेत खऱ्या अर्थानं राजीव देशमुख. त्यांना फार टेन्शन असतं, टीमपेक्षाही टीमच्या खेळाडूंपेक्षाही त्यांना जास्त टेन्शन असतं.
ते दिसतंय, ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय.
धावा मिळतील एकूणच दोन आणि या दोन धावेच्या मदतीनं धावफलक जाऊन पोहोचेल ते नऊ या धावसंख्येवरती. शेवटच्या आता तीन चेंडू आणि आता चार धावसंख्येची गरज आहे. तीन चेंडू आणि चार धावसंख्येची गरज. गौतम ओसवाल यांचं स्वप्न पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये लगातार दोन लगातार दोन वर्ष, पहिल्या वर्षामध्ये देखील त्यांनी पारितोषिक गतवर्षी या ठिकाणी चॅम्पियन ठरली होती हीच अंबिका किराणा स्टोअर आई EKVIRA HATNOLI आणि या मॅचमध्ये देखील या स्पर्धेमध्ये देखील चॅम्पियन ठरेल का? पुन्हा एकदा गौतम ओसवाल यांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करेल का? फलंदाज बालू कोंडिलकर ऑन स्ट्राईक वरती. राजू देशमुख यांची प्रचंड मेहनत राहिलेली आहे. गौतम ओसवाल तुम्ही जरी तिथे असले ना तरी इथना धावपल ते करतायत
अजून पण धावपळ चालू आहे.
आणि अजून पण धावपल त्यांची चालूच आहे. हा आणि हा चांगला फटका आणि हा विजयी षटकार येतोय. बालू कुंडिलकरचा आजचा दिवस राहिलाय. हा राजू देशमुख बघा फुल फुल खुश झाले ते, त्यांना माहितीये की आपला संघ या ठिकाणी जिंकला आणि पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसऱ्यांदा चॅम्पियन ठरतोय या स्पर्धेमध्ये. सलग तीन वर्षे या स्पर्धेमध्ये ते फायनलला गेलेत, परंतु दोन वर्ष अगदी सुनेरी पन्न्यावरती जसं नाव कोरलं जातं ना तसं या स्पर्धेमध्ये चॅम्पियन होण्यासाठी नाव कोरलंय. बालू कोंडिलकरची चांगली बॅटिंग राहिलेली आहे संपूर्ण दिवसभरामध्ये आणि गौतम ओसवाल या ठिकाणी खुश झालेत.